खरं तर मी मंचावर बसलेले असताना बाळू पाटलांनी मला सांगितलं की अमोल भाऊ, अजिबात कोणावर काही टीका करू नका. मी म्हटलं, मग मला बोलावलंच कायसाठी? अमोल मिटकरी आला आणि काहीच नाही बोलला तर याला अर्थ काय? शायर हूं मैं, फर्ज है मेरा आईना दिखाना, मैं बैठकर लाशों पर गजल कह नहीं सकता. इस जुर्म की चाहे जो सजा दो मुझे, लेकिन मैं जुल्म पर खामोश कभी रह नहीं सकता. एखादा माणूस डॉक्टर झाला म्हणजे त्याला फार अक्कल आहे असं तुम्हाला वाटते का? शेतकऱ्यासारखा हुशार, शेतकऱ्यासारखा प्रामाणिक आणि शेतकऱ्यासारखी इमानदार जात या जगाच्या पाठीवर दुसरी कोणती नाही. मी त्या शेतकऱ्याच्या लेकराकरता आलोय. देवेंद्र भुयारांना मी चार पाच वर्षापूर्वीपासून ओळखतो, जेव्हापासून ते शेतकरी संघटनेमध्ये त्यांचं काम होतं. अनेकदा त्यांनी मला पण विरोध केला, माझ्या भाषणाला कधी कधी विरोध करायचे. पण नंतर असं झालं की ते विधानसभेमध्ये गेले, मी विधान परिषदेवर आलो. की छत्तीस वर्षाचा एखादा तरणा बाण माणूस, ज्या एखाद्या व्यक्तीने तुमच्या मतदारसंघाचं दहा वर्ष प्रतिनिधित्व केल्यानंतर सुद्धा इथं विकास काम कशाला म्हणतात हे माहीत नसताना मी रोज फेसबुकवर त्यांच्या मतदारसंघातल्या कामाचं उद्घाटन पाहतो. रोज चार हजार तीनशे बहात्तर कोटी, या महाराष्ट्रात सर्वात एक नंबरचा निधी सात हजार कोटी रुपये बारामती विधानसभा, दोन नंबरचा निधी पाच हजार कोटी रुपये इंदापूर विधानसभा आणि महाराष्ट्रात तीन नंबरचा निधी मोर्शी वरुड विधानसभामध्ये आणण्याचा एक भीम पराक्रम देवेंद्र भुयार नावाच्या एका तरुण माझ्या सहकारी भावांनी केला. आणि एक गोष्ट खरी आहे, आज ज्यावेळेस ते बोलत होते त्यावेळेस त्यांचा अंतरात्मा बोलत होता की मी चूक काय केली, मी प्रस्थापिताच्या पोटी जन्माला आलो नाही ही माझी चूक आहे, माझी शिक्षण संस्था नाही ही माझी चूक आहे, माझे बाप जाते खरवपती नाहीत ही माझी चूक आहे. अरे ज्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची प्रतिमा तुम्ही लावता त्या राष्ट्रसंतांनी सर्व धर्माचा समन्वय, विश्वशांतीचा उपाय, ग्राम सुधारणेचे विद्यालय, सामुदायिक प्रार्थना सांगितलं. ज्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी मस्जिद में भी है खुदा, मंदिरों में राम है, दोनों नहीं पत्थरों में सिर्फ उनका नाम है म्हटलं, त्या अमरावती जिल्ह्याची ओळख जी जगाला दिली भाऊसाहेब पंजाब देशमुख, गाडगे बाबा, तुकडोजी महाराजांनी, आज काही लोकांनी तुमच्या जिल्ह्याची ओळख काय करून ठेवली? या जिल्ह्याला जातीयवादी जिल्हा बनवण्याचं पहिलं पाप बाळू पाटील, मी जबाबदारीने बोलतो, मी चुकत असेल तर तुम्ही मला वाटेल तो दंड द्या. या अमरावती जिल्ह्याची ओळख गाडगे बाबा, तुकडोजी महाराज आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आहेत. मी हिवरखेडमध्ये पहिल्यांदा आलो असं नाही देवेंद्र भाऊ, नारायण काका मेंढे होते या गावचे आहेत, त्यांनी मला याच्यापूर्वी पण बोलावलं होतं. इथली स्मशानभूमी पण आली आहे मी. आज अनेक वर्षानंतर मी हिवरखेडला आलो. अरे ज्या या विधानसभा मतदारसंघात या जिल्ह्याची ओळख समतावादी आहे. ते काय आमचे बेंडे काका बसले आहे बघा, तुम्हाला ओळखलं विसरलो नाही मी. आम्ही शेतकऱ्याची अवलाद आहोत, आम्ही बेईमानी नाही करू शकत. खिलाफ है होने दो, जान थोड़ी है. अरे ये सब धुआं है, आसमां थोड़ी है. मी या जिल्ह्याची ओळख सांगतो पुरोगामी जिल्हा म्हणून. या जिल्ह्याला हिंदू आणि मुस्लिमांमध्ये वाटण्याचं पाप करणारा पहिला करंटा माणूस जर कोण असेल, राईट, डॉक्टर अनिल बोंडे. हे बघा, आम्ही का बोलतो एवढं, आम्हाला काय आम्हाला काय कोणाच्या बापाला घाबरायची काय गरज नाही ना. आमच्याकडे काही ईडी येऊ शकते ना सीबीआय येऊ शकते. आम्हाला कसली भीती आहे हो? आम्ही फकीर आहोत, फकीरच राहू. हाय दोन इवालो की या देवेंद्र भुयांबद्दल एक शेर आहे चांगला. मला आज तुमच्या या भागात मुस्लिम बांधव माझा खूप मोठ्या प्रमाणात दिसतो. आम्ही ते काटेंगे आणि बाटेंगे वाले नाही आहे, हम जोडेंगे वाले, जोडेंगे की काही बटेंगे तो कटेंगे वाला आमचा विचारच असू शकत नाही. या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय त्या संविधानाची ओळखच आहे. प्रथमतः आणि अंततः मी फक्त भारतीय आहे. पहिल्यांदा आणि शेवट मी भारतीय आहे आणि म्हणून हीच माझी ओळख आहे, ना हिंदू ना मुसलमान. आणि ज्यावेळेस एखादा उमेदवार उभा राहतो त्याला विरोध करायला कोणी समाजाचा उमेदवार तुम्ही देता आणि मग सांगता की आपल्या समाजाचे आहे. कसल्या धर्म घेऊन बसलात तुम्ही? कोरोनाच्या काळात तुमच्या जातीचा, तुमच्या पंथाचा तुमच्या कामा नसेल आला, पण देवेंद्र भुयार नावाचा जो जातीचा नसेल, धर्माचा नसेल, रक्तातला नसेल, तो माणूस अर्ध्या रात्री तुमच्याकरता उठून गेला, हे तुम्ही कसं विसरू शकता? आज तुम्ही एखादा मतदार मैत्रीपूर्ण लढत असलेला मतदारसंघ आहे, हे तर शब्द कोणी शोधून काढला त्याला तर अवॉर्ड दिला पाहिजे. कसली मैत्रीपूर्ण लढत रे? डायरेक्ट डायरेक्ट तुम्ही खालच्या पातळीवर बोलता. एखाद्याला तुम्ही खून करतो असं म्हणताय, एखादा म्हणता गारुडी आहे, अरे आहे त्या माणसात धमक आहे. सोपं नाही. चार हजार सातशे कोटी रुपये. मी चार वर्षापासून आमदार आहे साहेब, फक्त मी विधान परिषदेचा आमदार आहे. चार वर्ष झालेत मला, अजून दोन वर्ष बाकी आहेत. एवढा निधी आमच्या पाच विधानसभा मतदारसंघात आला नाही अकोल्यामध्ये. पानंद रस्त्याचा प्रश्न हा शेतकऱ्याच्या अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. या महाराष्ट्रात दाखवा, जेवढी कामं वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघात पानंद रस्त्याची झाली ना, खरं तर तुम्ही देवेंद्र भाऊंना मी तर म्हणतो खूप मनापासून धन्यवाद दिला पाहिजे की पानंद रस्त्याचा मोठा प्रश्न या भागातला सोडवण्याचं पवित्र काम या माणसाने केलं. आणि आज निवडणूक आली तो आपल्या जातीचा नाही. वा रे वा, जात पात के फेर में उलझ गए सब लोग और मानुषता को खात है रैदास जात का रोग. संत रविदास म्हणायचे की ज्यापर्यंत या देशातली जाती व्यवस्था घट्ट आहे तोपर्यंत माणूस माणसाजवळ येऊ शकत नाही. आणि या अमरावती जिल्ह्याला हिंदू आणि मुसलमानामध्ये वाटण्याचं पाप अनिल बोंडेंनी केलं, त्यामुळे बोंडेंना पुढच्या पिढ्या माफ करणार नाही, ते लक्षात ठेवा.
काय तुम्ही हिंदू मुसलमान लावता? हा विकासाचा मुद्दा असू शकतो? हा विकासाचा मुद्दा नाही. विकास कामं विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येकाला काय अपेक्षित असतं? ज्यावेळेस तुम्ही तुमच्या उमेदवाराला मतदान करता, तुम्हाला अपेक्षित काय असतं माहित आहे? मला वाटते दोन महिन्याची मुलगी होती यांची, दोन महिन्याची. आता त्यांचं दोन वर्ष एक दीड वर्षापूर्वी लग्न झालं, आता दीड दोन महिन्याचे बाळ होतं. त्यावेळेस हा माणूस बायकोला आणि मुलीला दवाखान्यात ठेवून फक्त पानंद रस्त्यासाठी त्या मंत्रालयाचे हेलपाटे मारत होता. अरे म्हणलं मुलगी लहान घरी आहे, जावा घरी. अहो म्हणले मुलगी तर आहे, तिला सांभाळायला माझी बायको आहे, ती डॉक्टर आहे, पण माझ्या शेतकऱ्याचं काय? हे त्या माणसाला वाटलं. त्यांनी हे नाही पाहिलं का हा हिंदू आहे की मुसलमान. बौद्ध विहारामध्ये शंभर बौद्ध विहारामध्ये आणि हेच दिलं पाहिजे. वाचनालय दिली, वाचनालय संस्कृती जपणारा हा माणूस, कब्रस्तानसाठी निधी देणारा हा माणूस, यांनी तर नाही पाहिलं हा मुसलमान आहे की हिंदू आहे. तुमच्या डोक्यात ही जात कोणी घातली? तुम्हाला कसा उमेदवार हवा? तेरवीला आमच्याकडे काय, आमच्या अकोला जिल्ह्यामध्ये एक मतदारसंघ आहे, तिथं आमदार निवडून कशावर येतात? ते तेरवीला आलं पाहिजे, ते तिसऱ्या दिवसावर आलं पाहिजे, ते सावटणाला आलं पाहिजे, ते वर्षश्राद्धावर आलं पाहिजे, ते लग्नात आलं पाहिजे, ते मरणात आलं पाहिजे. बस याच्यात गुंतून राहायचं तुम्हाला. ज्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्राचा विकास झाला तसा विकास व्हावा वाटत असेल तर तुम्हाला आमदार असा पाहिजे. ह्या आमदाराची लंबी चौडी लिस्ट आहे. मला वाटते सर्वात जास्त पीक विम्याचे पैसे, अवकाळी पाऊस, गारपिटीचे पैसे तुमच्याजवळ आले की नाही? तुमच्या मतदारसंघात शेतकऱ्याला पैसे भेटले का नाही? आपल्या या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारकडून जी आता योजना राबवली जाते आहे लाडकी बहीण, या योजनेची संकल्पना पहिल्यांदा या महाराष्ट्रात मांडणारा माणूस म्हणजे देवेंद्र भुयार आहे. विकायचं असतं तर आतापर्यंत विकला गेला असता माणूस. आले होते स्पेशल विमान घेऊन आले होते मुलताईला. मुलताईला एक नेते आले होते स्पेशल विमान घेऊन, एवढे एवढे पैसे देतो, फक्त आमच्यासोबत एक मत द्या. पण नाही, इमानदार बापाचं लेकरू कधी बेमानी करत नाही. है दो निवालों की फितरत हमें बर्तन की हाजत क्या, फकीर अपने हथेली को ही रोशनदान कहते हैं. एक एक करके हो गई हर एक चीज मुझसे रुखसत, एक चीज बाकी है जिसे ईमान कहते हैं. तो ईमानदारी जपणारा हा माणूस है. आएंगे घर कई इज्जत में किराएदार है, जाती मकान थोड़ी है. हमारे मुंह से जो निकले वही सदाकत है, हमारे मुंह में बोंडे की जुबान थोड़ी है. वाजवान टाळ्या. सभी का खून है शामिल इस अमरावती वरुड में, इनके बाप का ये अमरावती थोड़ी है.
हे आपल्या सर्वांचं आहे, आपल्या कष्टानं उभं केलेलं शहर आहे. याला बेचिराख होऊ देऊ नका. तुमचा प्रयत्न चिमणीसारखा असला तरी चालेल, पण तो प्रामाणिक असला पाहिजे. एका गावामध्ये आग लागली होती, आग फार मोठी आहे, पण आग विझवायला कोणी जात नाही. पण एका चिमणीच्या मनात येते की या गावात मी वाढली, या जंगलात मी वाढली, गाव पेटलंय, हे विझवावं लागेल. एक चिमणीने दाना तो चोचीमध्ये थेंब घेतला, चालली विझवायला. अचानक एक कावळा आला बोंडेंसारखा, म्हणायला लागला, का ग चिवताई, आमच्यासारखे डोम कावळे उभे आहेत आणि तू एका थेंबानं आग विझून राहिली, तुझ्या या थेंबानं आग विझल का? चिमणी मोठी हुशार असते. आपल्या देवेंद्र भाऊ म्हणजे छोटीशी जीव चिमणीसारखा. चिमणी काय म्हणते कावळ्याले, तू काळजी करू नको, एक लक्षात ठेव कावळ्या, ज्या दिवशी या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्या दिवशी माझं नाव आग विझवणाऱ्यात असेल, गाव पेटवणाऱ्यामध्ये नसेल. या गाव पेटवणाऱ्या अवलादी, हे गाव पेटवणारे लोक, भावाभावामध्ये दुही निर्माण करणारे लोक, जात पंथ धर्माचं पाणी देऊन तुमची मतं विकत घेणारी लोक, ही या मोर्शी वरुडमध्ये ही घाण नको. आपला उमेदवार हाच आपला भाऊ आहे, हाच आपला सखा आहे, हा आपल्या जातीचा नसेल, आपल्या धर्माचा नसेल, आपल्या पंथाचा नसेल, पण या माणसासाठी जीवाचं दान करा. या प्रस्थापितांविरुद्ध आम्ही सर्व विस्थापित त्यांच्या सोबत आहोत. हे सांगायला मला आज दीडशे किलोमीटर येऊन यावं लागलं. याचं कारण देवेंद्र भुयारांचं काम मी मनापासून पाहिलंय. त्या माणसाच्या नियतीत खोट नाही. नियतीत खोट असता तर पंधरा करोड रुपयात विकला गेला असता, पण त्या माणसाच्या नियतीत खोट नाही. आज हे पदर पासून तुमच्या समोर आलोय की एवढं भरभरून द्या, एवढं भरभरून द्या. चार नंबरचं आपलं बटन आहे, चिन्ह घड्याळ आहे, आपलं चिन्ह कमळ नाही आहे इथं, नाही तर पडसान प्रेमात. आपलं चिन्ह घड्याळ आहे, चार नंबरचं बटन आहे. येणाऱ्या वीस तारखेला, जसं मग तुम्ही सांगितलं साहेब, तुमचं भाषण तुम्हाला मानावं लागेल, मी तुमच्यामुळे बोललोय, नाही तर बाळूभाऊ तर कुचक्याच लावून आलते मला, पायदा बोल नका, पायदा बोल नका. बाळूभाऊ हे आता नाही बोलावं तर काय मग मसन खाईत राग झाल्यावर सांगा. अरे हे सांगावंच लागणार ना.